नमस्कार विद्यार्थ्यांनो आणि पालकांनो, मी माने सर आणखीन एक महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आपल्या चॅनलवरती आलेलो आहे. तर आता पॉलिटेक्निकची ॲडमिशन प्रोसेस सुरू आहे आणि आपल्यापैकी बऱ्याच जणांना अजून दहावीची TC मिळालेली नसेल. तर TC जेव्हा आपल्या हातात येईल तेव्हा आल्यानंतर त्या TC वरती काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत तर त्या आपल्याला प्रॉपरली चेक करूनच TC हातामध्ये घ्यायची असते, कारण बाकी सगळ्या डॉक्युमेंटपेक्षा TC हा एक आपला महत्त्वाचा डॉक्युमेंट आहे. ठीक आहे, आणि TC जी आहे ती आपल्याला ओरिजिनल कॉपी त्याची कॉलेजमध्ये सबमिट करावी लागते. तर त्या TC डॉक्युमेंटचे होईल तेवढे म्हणजे पाच दहा झेरॉक्स तरी आपल्याला काढून घ्यायचे, राईट. तर आता आपण बघूयात की TC आपल्या हातात आल्यानंतर आपल्याला काय काय काळजी करायची किंवा त्यावर कोणत्या कोणत्या गोष्टी आपण चेक करायला पाहिजे. सगळ्यात पहिल्यांदा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या पूर्ण नावाची स्पेलिंग, राईट. TC वरती तुमचं नाव म्हणजे विद्यार्थ्याचं नाव, पालकांचं नाव, वडिलांचं नाव आणि आडनाव या तीन गोष्टी तर दिलेल्या असतातच. त्या गोष्टीची प्रॉपरली आपल्याला स्पेलिंग चेक करूनच TC हातात घ्यायची. जर त्याच्यावरती आईचं नाव दिलेलं असेल तर ते आईचं नाव आणि त्याची स्पेलिंग पण प्रॉपरली चेक करून घ्या. ठीक आहे, जर नावाच्या स्पेलिंगमध्ये जर काही चुका असतील तर पुढे जाऊन आपल्याला ऍडमिशन प्रोसेसमध्ये प्रॉब्लेम होऊ शकतात. मग स्पेलिंग करेक्शनसाठी आपल्याला तिथे बॉन्ड वगैरे द्यावे लागतात. ठीक आहे, त्यानंतर दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे डेट ऑफ बर्थ. तर डेट ऑफ बर्थ आपल्याला जी तुमच्या आधार कार्डवर आहे जी किंवा जी तुमच्या बर्थ सर्टिफिकेटवर आहे तशी तुमची डेट ऑफ बर्थ असायला पाहिजे, राईट. आता बरेच पालक विद्यार्थ्यांचं वय कमी जास्त वगैरे ऍडमिशनच्या वेळेस स्कूलमध्ये पहिलीला वगैरे ऍडमिशन देताना ते चेंज केलेलं असतं, तर त्यानुसारच आपली ती डेट ऑफ बर्थ तिथे असायला पाहिजे. ठीक आहे, त्यानंतर असते जन्मस्थळ. जन्मस्थळ म्हणजे प्लेस ऑफ बर्थ. ठीक आहे, तर प्लेस ऑफ बर्थ वरती समोर ते गावाचं नाव, सिटीचं नाव जे काय आहे ते तिथे लिहिलेलं असायला पाहिजे. जर तो आपल्या TC वरती प्लेस ऑफ बर्थ लिहिलेलं असेल तर आपल्याला सेपरेटली रहिवासी प्रमाणपत्राची गरज पडत नाही, म्हणजे आपल्याला डोमिसाईल सर्टिफिकेट देण्याची गरज पडत नाही. तुमची TC तिथे डोमिसाईल सर्टिफिकेटचं काम करून टाकते. ठीक आहे, त्यानंतर आणखीन एक महत्वाची फील्ड म्हणजे आहे नागरिकत्व. नागरिकत्व म्हणजे नॅशनॅलिटी. तर बऱ्याच TC वरती नॅशनॅलिटी नावाची फील्ड असते. आम्ही पाहिलेलं आहे काही TC वरती तिथं समोर भरतात तर काही TC वरती ते भरलेलं नसतं. तर आपण त्याची काळजी घ्या की आपल्याला ते स्कूलवाल्यांकडून ते भरून घ्यायचं आहे. तिथे समोर इंडियन लिहिलेलं असायला पाहिजे. जर समोर इंडियन लिहिलेलं असेल तर आपल्याला सेपरेटली नॅशनॅलिटी सर्टिफिकेटची गरज पडणार नाही. आणि त्यानंतर जे कॅटेगरीमध्ये येणारे आहेत त्यांनी तर स्पेशली आपली जात, पोट जात आणि कॅटेगरी, कॅटेगरी म्हणजे जसं N T, S C, S T वगैरे जे असतात ते, जात म्हणजे जी तुमची त्याच्यामध्ये जात असेल, ओबीसी असेल कॅटेगरी तर ओबीसी मध्ये खूप प्रकारच्या जाती आहेत, काही TC वरती पोट जात सुद्धा लिहिलेली असते, तर ते जात वगैरे जे आहे ते प्रॉपरली तिथं लिहिलेलं असायला पाहिजे. या सगळ्या गोष्टी आपल्याला TC वरती बघून घ्यायच्या. परत एक वेळेस सांगतो, ओरिजिनल TC ची कॉपी आपल्याला कॉलेजमध्ये ऍडमिशनच्या वेळेस सबमिट करावी लागते. तर त्या त्यासाठी TC चे एक आठ दहा झेरॉक्स तरी आपण ऑलरेडी काढून ठेवायला पाहिजे. पुढे जाऊन स्कॉलरशिपचे फॉर्म वगैरे भरताना सुद्धा आपल्याला TC ची गरज पडत असते.
ठीक आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणखी तुमचे जे सोबतचे मित्र वगैरे आहेत किंवा जे नातेवाईकांमध्ये आहेत, जर ते पॉलिटेक्निक फर्स्ट ऍडमिशन करत असतील फर्स्ट इयरला किंवा डायरेक्ट सेकंड इयरला, तर त्यांना आमच्याबद्दल माहिती द्या. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची एक लिंक दिलेली आहे, ती लिंकवर क्लिक करून आमचा ग्रुप जॉईन करा. ग्रुपमध्ये आम्ही दररोजच नवीन नवीन माहिती आम्ही ग्रुपमध्ये टाकत आहोत. ठीक आहे. आणि जर तुमचे काही डाऊट वगैरे असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.